गणेश उत्सव आणि ईद निमित्तानं शहरातील शोभा प्रकाश मंगल कार्यालयात शांतता समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत पोलीस अधीक्षक अजय कुमार बंसल, तहसीलदार छाया पवार आणि विभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, महिला पोलीस उपाधीक्षक करिश्मा चौधरी, गणेश फेस्टिवलचे अध्यक्ष राजेंद्र मोरे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज गणप आगामी गणपती उत्सव आणि ईद ए मिलाद जो दोन उत्सव येत आहे, त्या अनुषंगाने जालना शहरात शांतता कमिटीची बैठक अ, संपन्न झालेली आहे. त्यामध्ये गणपती मंडळ आणि इतर नागरिकाकडून काही सूचना प्राप्त झाली होती प्रशासनाला, ज्यामध्ये काय वायरिंगचे काम असो, रस्त्यावरचे खड्डेचे असो किंवा पोलीसच्या अ, एकल खिडकी योजना वगैरेचे असो, त्याबद्दल सर्व अ, चर्चा करून मार्ग काढण्यात आलेला आहे. अ, सर्वांना नगरपालिका येथे अर्ज केल्यावर पोलीस प्रशासन असो, एम एस सी बी असो, एकल खिडकीप्रमाणे देणार आहोत. आणि पोलिसाकडून काय काय अपेक्षित आहे, ध्वनी प्रदूषण असो, वेळाचं बंधन असो, त्याबद्दल आणि जो काय आपला सामाजिक जातीय सलोखा आहे ते कसा मेंटेन करायचा आहे त्याबद्दल सूचना देण्यात आलेल्या आहे, जो सर्वांनी मान्य केलेली आहे. आणि पुढच्या पूर सण उत्सव हे खूप हसीखेळीच्या वातावरणामध्ये व्यवस्थित पार पडेल याची शंभर टक्के मला गवाही आहे आणि त्याच्यामध्ये कुठेच अडचण होणार नाही. पूर्ण पोलिसांचा बंदोबस्त यासाठी आम्ही नियोजन केलेलं आहे.